महात्मा ज्योतिराव फुले यांना त्यांच्या पुण्यनिथी पुण्यतिथी निमित्तानं आदरांजली अर्पण करण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत मी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शाहू महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले अण्णासाहेब साठे या सर्वांना नमन करतो मी आभार मानतो नागराज मंजुळे आणि त्यांच्या कुटुंबियांच त्यांनी हा पुरस्कार स्वीकारण्याचं मान्य केलं आणि ते, ते इथं महात्मा फुले सावित्रीबाईंच्या वाड्यावर वा हा स्वीकार पुरस्कार स्वीकारण्यासाठी आले या निमित्तानंच असलेले नागराजी आणि कुटुंबीय चाकणकर चापीर अन्सारी बापू भुजबळ माझे खासदार समीर भुजबळ माझे आमदार दिलीप कांबळे सुभाष रावत वैशाली बनकर मनीषा लडकात अॅडव्होकेट मंगेश ससाने ऍडव्होकेट पाटील सदानंद मंडळी मंजिरीताई घाडगे अनेकांची नावं घेता येतील या परिसरामध्ये सत्याग्रहासाठी बसलेले आदरणीय बाबा आढाव यांना सुद्धा मी प्रणाम करतो <सकते देखे़ा> खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आपण दरवर्षी इथे येतो या वर्षी दरवर्षी झालाय कारण नाशिकला आपण जो महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे जे देशात आणि कदाचित आशियामध्ये मोठे आहेत आता सकाळी कार्यक्रम करून मग इथे आपण आला त्यामुळे झाला खरं म्हणजे हे आपलं स्थान आहे पॉवर स्टेशन जसं आपण एक पॉवर लागते ना गाडी चालवायची तरी पेट्रोल ती ती पॉवर आहे साधारण मोबाईल सुद्धा जर चार्ज लागतं ते पॉवर आहे आपली वैचारिक पॉवर वाढवायची असेल आणि ती वाढवावी त्यासाठी आपण या पॉवर स्टेशनला भेट देत असतो हे आपलं पॉवर स्टेशन महात्मा ज्योतिराव यांचा जो आहे इतिहास हा सगळ्यांना माहिती आहे आणि तुम्हाला परत परत तो सांगण्याची आवश्यकता आहे असं मला काही वाटत नाही या वर्षी आपण नागराज मंजुळे साहेबांचा जो आहे पुरस्कार देऊन सत्कार केला हा समता पुरस्कार जो आहे त्यांनी जो चित्रपट क्षेत्रामध्ये कला दिग्दर्शन काव्य या सर्वच क्षेत्रामध्ये आपला ठसा उमटवलेला आहे म्हणजे चित्रपट काढणारे खूप आहेत पण खूप आहेत दिग्दर्शक खूप आहेत पण हेच का याच कारण यांनी जे सामाजिक प्रश्न जे आहेत फुले शाहू आंबेडकरांनी एवढे प्रयत्न केल्यानंतर सुद्धा आपण अंधश्रद्धा विसरत नाही अनंत किलीन ज्याला आपण म्हणतो दुसऱ्या समाजामध्ये किंवा खरच्या समाजामध्ये एखाद्याने लग्न केलं आंतर जातीय विवाह केला तर त्याची काय परिणती होते आजही त्या सैराट मध्ये त्यांनी दाखवलेलं आहे हे सामाजिक प्रश्न जे आहे हे लोकांसमोर मांडणे त्यांचे डोळे उघडणं हे फार महत्वाचं काम आहे दिग्दर्शक त्यांच्यामध्ये आहेच अगदी शेवटचा जो, जो सीन आहे रक्त असं सांगत आहे आणि तो लहान त्यांचा मुलगा तिथे जवळ दिसतोय हे सगळं पाहिल्यानंतर काही गलबलल्याशिवाय राहत नाही आणि मग त्यातूनच आपण काहीतरी विचार करणार आहोत की नाही यासाठी आपण प्रवृत्त होतो त्यांनी कवी सुद्धा उन्हाच्या कटाविरुद्ध त्यांचा जो काव्य संग्रह आहे त्यातली हीच एक कविता आहे या सनातन बाहेर खाली उन्हाला घाबरून तू का होते आहेस एका सुरक्षित खिडकीतील शोभिबंत बोनसाय लाचारपणे मागतेस का तू घाबरते आहेस उन्हाला म्हणजे हा जो ऊन म्हणजे हा ताप जो चाललेला आहे समाजामधून स्त्रियांना चाललायस किंवा इतरांना चाललाय का तुम्ही घाबरता या ना बाहेर या जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं संघर्ष करा तोच तो संदेश इथे या अनैतिक संस्कृती नैतिक होण्यासाठी बायका दे आहेस दे एका आभाळणाऱ्या मनस विस्ताराला मोठ माती तुझ्या मनामध्ये खूप वाटतं हे करावं हो, ते करावं हो। परंतु काहीतरी आता आपण जरा शांत राहिले पाहिजे अलिप्त राहून कुठेतरी दबून राहिलं पाहिजे आणि हा नैतिक हट्ट त्याच्यामुळे स्त्री असेल पुरुष असेल हा सगळा प्रवास तुम्ही थांबवतेस प्रश्न ते विचारतात का तू उन्हाळ्याच्या कटाविरुद्ध गुलमोहरासारखं देशानं बोलत नाही

म्हणून आपण त्यांचा सत्कार करण्याचा मनोरंजन सुद्धा करण्यात आले आणि आता अशा रीतीने काही दिवस अडचणीचे आपल्याला आपण ते बघितले वर्ष दीड वर्ष जे आहे आपण तो लढा देतो त्या लढ्यामध्ये तोंड देत असताना तर तुम्हाला हे कल्पना आहे मागच्या सोळा नोव्हेंबरला मागच्या वर्षी ज्या वेळा मला पटलं नाही की आपल्या शहरामध्ये जातात मग ते तेली समाजाचे असतील ते माई समाजाचे असतील ते मराठा समाजाचे असतील त्यावेळेला आपण पेशान उठलो आणि मग असं ठरवलं की आहे त्या व्यवस्थेची मग ती पोलीस असेल सरकार असेल त्याच्यावर तुम्हाला बोललं पाहिजे आणि तुम्हाला आहे मी सोळा नोव्हेंबरला माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि सतरा नोव्हेंबरला अंबडची जाहीर सभा आपण घेतली आणि त्या दिवशी आपण शटपू ठोकला या सगळ्यांच्या विरुद्ध परंतु सारखे फोन येत होते आमच्या वर्षाच्या सगळ्या नेत्यांची मुख्यमंत्र्यांपासून सगळ्यांचे कृपया तुम्ही तुमच्या राजीनाम्याचा उल्लेख करू आणि तो आपण पुढचे अडीच महिने नाही केलं पण जेव्हा असं झालं तेव्हा हो तो केला ही हिंमत तुम्हाला आम्हाला दाखवावी लागली आम्हाला हे ला मिळालं थांबलो आपण आम्हाला हे मिळालं ना नाही म्हणून थांबतो अरे का आपण सुद्धा समाजाचं काही देणं लागतो की नाही ही जे मंडळी नसते ज्यांची आपण आज प्रतिमा लावल्या तर आपण कुठे असतो हो रे छत्रपती नसते आपण कुठे असतो खुलेशाह आंबेडकर शाहू महाराज नसते कुठे असतो आपण काय आपल्याला काय परिस्थिती असते अगदी अलीकडे पर्यंत ते सगळं चालू आहे पण याच्यामध्ये जे आहे आपल्याला थांबता येणार नाही कितीही आपल्यावर संकट आली तरी वामनदा कर्ड स्वर्गीय म्हणतात तुफान वारा पाऊस धारा मुळीच नस आम्हा शिवे तुफान वारा पाऊस धारा मुळी ना आम्हा शिवे हल्ल्यावरती होती हल्ले अभंग मुचे किल्ले असाच ताठर माथा असाच ताठर माथा आमचा जरा तुफान आतले तिवे तुफान आतले तिवे थांबता कामान आहे ही कवी मंडळी सुद्धा ना आम्ही ताजभर भाषण केलं आणि त्याने चार ओळी लिहिल्या तर तो जो आम्हाला जे सांगायचं ते चार वेळेस सांगून मोकळे होतात हे म्हणून आहे काव्याचं महत्व आहे ते याच्यासाठीच आहे आणि हे जी मंडळी जी आता समाज म्हणजे तो मग सांगितलं ते होणार असले मंडळी अजूनही फार हलात आहे बाबा ते फार हाय ते पण नागराची जे आहे हे शिक्षण तर त्याने घेतलं पदवीपर्यंत त्याच्यानंतर पुणे विद्यापीठात आले एम एम ए फिल केलं आणि मास कम्युनिकेशन मास कम्युनिकेशनचा कोर्स पूर्ण केला आणि त्याच्यानंतर जे आहे त्याने हे कामाला सुरुवात केली त्यांना राष्ट्रीय पुरस्कार वगैरे मिळालेले आहेत सगळे त्याने पॅन्ड्री मला पण शब्द माहित पॅन्ट्री म्हणजे म्हणजे हे शब्द म्हणजे बँका भाषेतील डुक्कर तो पॅन्ड्री सिनेमा आपण दोन पाहिला आणि दुसरा शरीरार्थ तुम्ही तो आंतरराष्ट्रीय स्तरावर गेला त्यांना बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार सुद्धा था प्राप्त झाला मला अतिशय आनंद होतोय असा एक अतिशय चांगला चांगली व्यक्ती समाजामध्ये हे दुर्मुळ आहे ते अजून हे सगळं अशा रीतीने आजकाल सिनेमा पण काढतात परंतु बस झांगडधिंगाणा फक्त पैसे मिळवले पाहिजे बॉक्स ऑफिसवर हिट ठरले पाहिजे हा केवळ उद्देश ना आहे तो उद्देश साधारण हरकत आहे ना ते करता करता एक संदेश दिला पाहिजे हे मंजुळे साहेबांनी केलं मंजुळे साहेब मला आनंद आहे की तुमच्यासारखे लोक आज या मध्ये आहेत आमचा एक योद्धा खरे नरके तर एक दीड वर्षापूर्वी आमच्यातून गेले त्यांनी जे आहे महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले त्यांचा पूर्ण इतिहास शोधून काढला त्यांची मूळ चित्र जे आहेत ती सुद्धा त्यांनी शोधली आता पूर्वी काय आपलं एक महिला कुठे दाखवली कुंकू केलं सावित्रीबाई सावित्रीबाई फुल्यांचा सा, तो चित्र आहे हे सुद्धा त्यांनी शोधलं सरकारकडून आपण ते छापून घेतलं आणि नंतर त्याने अनेक गोष्टी ज्या आहेत त्यांनी वादविवाद केले पहिली शाळा सावित्रीबाई फुलांचीच शाळा आहे मुलींची शाळा सावित्रीबाई फुलांचीच दुसरी कोणाचीच नाही हे त्यांनी सिद्ध केलं अनेक लोकांच्या संदर्भात त्यांनी सांगितलं की ज्या वेळेला महात्मा फुल्यांपेक्षा ते श्रेष्ठ होत असं दाखवायचा प्रयत्न करतात त्यावेळेला ते सांगतात आणि महात्मा ज्योतिराव फुलांनी हे सगळं काम केलं त्यावेळेला हो तुम्ही चौदा वर्षाचे तेरा वर्षाचे होता तुम्ही कसं काय आहात तुम्ही अगोदर हे काम केलं म्हणून सांगतात मी नावं घेत नाहीत तेच मोठी माणसं आहेत परंतु हे असे चढाहडू होते त्याच्या त्याच्याबरोबर नेम कायदा सगळ इतिहास पुढे दाखवून पुरावे पुढे दाखवून त्यांनी हे काम केलं आणि त्यांनी हे सुद्धा सांगितलं महात्मा फुले यांच्या शैक्षणिक चळवळीमध्ये जसा कर्मशांचा विरोध होता आपल्या आपल्या लोकशाही विरोध करत होते तुम्हाला सत्यशोधक समाज सत्यशोधक पिक्षा आला होता तो तरी आपण पाहिला असेल कदाचित तो तरी बघू द्या वाचायला आपल्याला वेळ नाही ते तरी बघा आणि त्याच्यात आपण पाहिलं की आपले लोक सुद्धा आता कर्म ब्राह्मण होत पण आपले लोक सुद्धा विरोध करत होते आणि त्या वेळेला जे आहे त्यांना मारायला लोक येत होते त्या लोक जी साळवे असतात एका लहान समाजाचा मनुष्य आपल्या तालुक्यातल्या लोकांना काठ्या घेऊन उभे केले कोण येतो आपल्याला हात लावायला परंतु ज्या भिडेवाड्याचं नाव आपण घेतो तिथे मुलींची शाळा शाळा सुरू करायला जागा तात्यासाहेब भिडे केली अण्णासाहेब चिपळूणकर सदाशिवराव गोवंडे मोरो विठ्ठल वाळवेकर भवाळकर परांजफे हे त्यांचे जे आहेत सहकार्य होते परांजफे तर त्यांच्या उद्योगातील भागीदार सुद्धा होते आणि त्याचबरोबर सावित्रीबाई फातिमा शेख मुस्लिम महिला तिने शिक्षणामध्ये लागले गणू शिवाजी सगळ्या शिक्षकांनी सहकार्य केलेला आहे आणि मी मग अशी सांगितलं लग की लघुजी वस्ता साळवे आणि राणाबा महाग हे सुद्धा त्यांच्या पाठीशी उभे राहिले हे सगळं काय आहे सांगण्याचा उद्देश असा हो की या सगळ्यांनी जेवढे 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 माझा समाज समाजातील लोक असतील ते अशिक्षित होते पण माझ्या मते ते सुसंस्कृत होते सगळे शिक्षित सुसंस्कृत असतात असं नाही अशिक्षित माणसं सुद्धा सुसंस्कृत असतात सुसंस्कृत म्हटले पाहिजे मागचे की नाही हे करा शिकवा आम्ही तुमच्या पाठ्यामध्ये उभे राहतो आहोत अनेक लोक जे आता हे म्हणतात भिडेवाडा किती भांडण किती भांडण शेवटी कोर्टात आपल्याला सुद्धा सोळा सतरा वर्ष लव प्रयत्न केला त्याच्यामध्ये दुर्दैवाने शेवटी जे आहेत हायकोर्टाने सरकारच्या आमच्या बाजून निर्णय दिला सुप्रीम कोर्टात गेले विरुद्ध असलेले लोक सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितले नाही भिडेवाड्याच्या इथे शाळा आता निर्माण झाली पाहिजे आणि आता शाळेचं काम सुरू झालं मोदी साहेब आलो त्यांनी सुद्धा ऑनलाईन केलं काम सुरू झालं लवकरच तुमची जी काही इच्छा बडेवाड्याची सावित्रीबाई फुले यांची पहिली मुलींची शाळा सुरू करणं हे काम लवकरच पूर्ण होणार एवढंच नाही संत शिरोमणी सावता माणी महाराज यांचं सुद्धा मागच्या वर्षात आम्ही गेलो मी गेलो आपले काय देवेंद्र फडणवीस गेले त्या तीर्थस्थाना सुद्धा अ दर्जा दिला दिली आणि नवीन आराखडा निर्माण करून एकशे चाळीस कोटी रुपयाचा आराखडा आपण तयार केला आणि तिथे त्याचा विस्तार आपण करतो ही जी व्यवस्था आहे इथली आपल्या आपल्या जागा कमी पडते आहे आजूबाजूच्या लोकांचं जे आहे इतर ठिकाणी पुनर्वसन करून ही जागा मोठी करणं आणि महानगरपालिकेची जी आहे सावित्रीबाई फुले एक सभागृह आणि ते तिची स्फूर्ती त्यांनी त्यांनी निर्माण केलेली आहे तीनशे मीटर आहे ते ती एकत्रित करून इथे मोठा मोठा मोठी जागा निर्माण करून आणखी चांगले काही करता येईल यांच्यासाठी दोनशे कोटी रुपये आपण मंजूर केलेले आहेत सरकारकडून आणि ते काम पण ओबीसी मध्ये असलेले जे तुम्हाला सांगायचं आहे की या ओबीसीच्या म्हणजे आपण दलित समाजासाठी करतो आहोत मराठा समाजासाठी करतो आहोत आदिवासी समाजासाठी करतो आहोत पण साठी सुद्धा एमपीएससी यूपीएससी च्या मुलांना टॅब आणि साहित्यासाठी दोनशे पाचशे चौतशे त्रेपन्न कोटी रुपयांची आपण तरतूद केली त्याचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे पुणे शहरामध्ये पुणे विद्यापीठाला ज्योती सावित्रीबाई फुले यांचं नाव देणं ही ना, सोपी गोष्ट नव्हती पण ती सुद्धा आपण पूर्ण केली आणि तिथे महत्वा परिषदेच्या वतीनं बाबासाहेब आंबेडकरांचा अर्धा होता आपण पूर्ण करते पुतळा दिला महात्मा ज्योतिराव फुलांचा पूर्णाकृती पुतळा आणि सावित्रीबाई फुलांचा सुद्धा पूर्णाकृती पुतळा सावित्रीबाई फुलांचे जे जन्मस्थान आहे तिथे आपण पूर्वी काम केलंय आता आणखीन काम करतो दोनशे मुलींसाठी आपण एनडीए ची राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी सुरू करण्यासाठी एकशे ऐंशी कोटीची तरतूद केली आहे आणि दहा एकर मध्ये या मुलींना आपण शिकवणार आहोत ओबीसी आयोगाला सुद्धा केंद्र सरकारनं संविधानाचा दर्जा दिला मंत्रालय स्थापन केले ओबीसीच्या घरासाठी बारा हजार कोटी रुपये आपण त्याची मांडणी केली मोदी साहेबांनी पाच लाख घर आपण बांधणार आहोत ज्या विद्यार्थी विद्यार्थीसाठी ज्या आहे आपण त्या मोठमोठ्या शहरामध्ये जसं दलित आदिवासी मराठा समाजासाठी आहे तसं आपली सुद्धा वसतीग्रह ओबीसी साठी व्हावीत म्हणून काम सुरू झाले जर वसतीगृह नाही म्हणाल तर वर्षाला साठ हजार रुपये त्या विद्यार्थ्याला किंवा विद्यार्थिनीला आपण देणार आहोत की तू राह तिथे घे हे सगळे चांगले काम जे आहेत हे आपण करतो आहोत आता हे सगळं करत असताना जे आहे हा मध्ये जो आहे तुम्हाला कल्पना आहे मी अधिक आपला वेळ घेणार नाही ना, अगोदरच आपण दहा वाजल्यापासून आलेला आहात भर आपण समजलं ना आम्ही मराठा समाजाच्या विरुद्ध नाही मराठा समाजाला आरक्षण द्या वेगळं आरक्षण द्या आणि आपण ते दिलं तीन वेळात पहिल्यांदा काँग्रेस आणि आमचं सरकार होत त्यावेळा एकदा कायदा केला एकदा फडणवीसांचं सरकार होत चौदा ते एकोणीस आपण पुन्हा त्याला पण सपोर्ट केला आता सुद्धा त्याला सपोर्ट केला दहा टक्के त्यांच्यासाठी ईडब्ल्यू एस म्हणून जे गरीब आहे त्यांच्यासाठी आपण ठेवले आणि सरकारने सांगितलं की या दहा टक्क्यामध्ये साडेआठ टक्के केवळ मराठा समाजाचे लोक आहेत कारण तुम्हाला जर ओबीसीच आरक्षण असेल तर तुम्ही तिकडे जाऊ शकत नाही दलितांचं आरक्षण असेल तर ते जाऊ शकत नाही म्हणून तिथे मराठा समाज आरक्षण पण मला कळलं नाही सातत्यानं घर जाळ काय निर शिवेगाळ कर काय वाटेल तो त्रास माझ्या निवडणुकीमध्ये सुद्धा हे शेवटच्या दिवशी सकाळी दहा वाजता एखाद्याच्या दारावर जाण्यासाठी म्हणजे सांत्वन करण्यासाठी ते रात्री दोन वाजेपर्यंत घेत भरले दोन वाजेपर्यंत अर्थात तिथे असलेले बाकी सगळे जे आहे ओबीसी साळेमाळी कोळी तेली तांबोळी दा, आदिवासी सर्व दलित समाज मुसलमान समाज गुजराती मारवाडी मातां सगळ्यांनी जे एक जुटीनं छगन भुजबळला मतदान केलं माझं म्हणणं आहे की या निवडणुकांमध्ये सुद्धा या अशा रीतीच्या ज्या आहेत एकमेकाच्या जा विरुद्ध जाती प्रपंच करण्याची गरज का चांगली काम केली असतील चांगले मुद्दे मांडले असतील विकास केला असेल तर सगळ्यांनी का उभं लागेल एवढ्या वर्षानंतर सुद्धा हेच वाटायला का या महाराष्ट्राच्या लढाई संपलेली नाही मजबूती उभं राहावं लागेल अगर प्यार तो भूत जागे अगर प्यार से फूक मारेंगे तो बुझ नफरत फेगे नफरतो बडे बुझ गए मुझे बुझाने साथ दिली पाहिजे अख्ख्या महाराष्ट्राला मी सांगतो या सगळ्या महाराष्ट्रातील मागासवर्गीयाला ओबीसी ला सांगतो प्रत्येकाने आपापल्या हक्काचं संरक्षण करण्यासाठी उभे राहिलं पाहिजे भागे हटता कामा नये मनाला समावाला सुद्धा हक्का असतील ते त्यांना आपण देतो त्यांच्या साहाय्याने सुद्धा आपण वर आयला पाहिजे पण घाबरून जर तुम्ही बसला तर काही होणार नाही मुश्किलों से भाग जाना बहुत आसान होता है मुश्किलों से भाग जाना बहुत आसान होता है जिंदगी में लड़ने वालों के कदम में ऊपर जहां होता है अरे लढा तू इसरी मंडळी लढली ना सगळ्यांना विरोध झालेला कोणाला विरोध नाही झाला ना सगळी लढली आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा पुन्हा सांगतो ही लढाई संपली नाही दलित असेल मागासवर्गीय असेल आदिवासी असेल गोर गरीब कुणी असेल दादा मराठा समाजात सुद्धा असेल गरीब महात्मा ज्योतिराव फुलांनी सुद्धा सांगितलं ख्रिस्त मोहम्मद मांग ब्राह्मण असे धरावे पोटा असेल बंधू परि या सगळ्यांना पाहिजे महात्मा फुलांचे आपण खरोखर वारसदार असो, असो सांगतो आपण सावित्रीबाई फुल्यांचे आपण वारसदार सांगतो तर हे सगळं करावं लागेल सगळ्यांना बरोबर घ्यावं लागेल कुठेही कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी लागेल आणि फक्त मुश्किल मे मुशिल के दौर मे हर कोई की चदर ओढ लेता है

वही असली शेअर केला तुम्हाला या वेळा हाच एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे अन्यायाच्या विरुद्ध उभे ना त्या महापुरुषांनी दिला ना लढा नागरा श्रोते देतायत ना लढे असे आहेत काही लोक आपल्या मध्ये नाही ते आपल्यासाठी लढतायत आपण त्यांना साथ दिली पाहिजे आपण स्वतः उभं राहिलं पाहिजे घरात राहून तो काय करतो हा काय म्हणतात ते तुमच्या आरक्षणाची लढाई लढणार लढता कोणी येत नाही घरातून मिळवणूक चालले का आरक्षणाची बर बरोबर मिळालं नंबर यायचा पाहिला हे करणार मागे राहते हो कामा मला मिळो न मिळो पण आमच्या गरीब भावंडांना बहिणींना ते मिळालं पाहिजे याच्यासाठी आपली लढाई आहे हेच महात्मा ज्योतिराव आणि सावित्रीबाई फुलांनी सांगितलं आणि भेद करण्याचं काय कारण आहे पण तेच सांगितलं विष्णुम यांच्या वैष्णवाचा धर्म भेद भेदा भेद भ्रम अमंगळ हे भेदा भेद हे सगळे हे अमंगळ आहे हे तुकारामाने सुद्धा सांगितलं आम्ही सगळ्या संतांची पूजा करतो सगळं वाचत सप्ता करतो सप्ताह करतो काय करतो पण आमच्या वागणुकीमध्ये मात्र ते काही ते वागणुकीत उतरलं पाहिजे तरच आपण या सगळ्या संतांचं नाव घेण्याचा सुद्धा आपल्याला अधिकार आहे तरच तुम्हाला महात्मा ज्योतिराव फुले सावित्रीबाई फुले यांचं नाव घेण्याचा अधिकार आहे इथून थांबतो मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय ज्योती जय क्रांती जय भीम